नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्याकरिता घेऊन आले आहे इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास यातील 18वा पाठ माझे कुटुंब आणि घर याचा संपूर्ण स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न 1, कुटुंबात कोणत्या गरजा पूर्ण होतात? त्याचे उत्तर आहे, कुटुंबात आपल्या अन्न, वस्त्र आणि निवारा या गरजा पूर्ण होतात. प्रश्न दुसरा, आजारपणात आपली देखभाल कोण करते? उत्तर, आजारपणात आपली देखभाल आपले आई वडील करतात. प्रश्न तिसरा, विस्तारित कुटुंबाचे सदस्य केव्हा एकत्र येतात? उत्तर, सण उत्सवाच्या काळात विस्तारित कुटुंबाचे सदस्य एकत्र येतात. प्रश्न क्रमांक 4, उत्सवात कोणत्या बाबींची रेलचेल असते? उत्तर, उत्सवात गाणी, नृत्य, रांगोळ्या, खेळ, स्पर्धा, शर्यती इत्यादी बाबींची रेलचेल असते. प्रश्न क्रमांक 2, योग्य की अयोग्य लिहा. त्यातील 1, अडीअडचणीच्या काळात सर्वांनी एकमेकांना मदत करावी. उत्तर योग्य. 2, घरातील सर्व कामे सर्वांनी वाटून घेतली पाहिजेत. उत्तर योग्य. 3, कचरा कचरापेटीत टाकू नये. उत्तर अयोग्य. 4, ध्वनी प्रदूषण होईल इतक्या मोठ्या आवाजात गाणी लावू नयेत. उत्तर योग्य.